मी त्यांच्या घरी गेलो आणि तुम्हाला माहिती आहे, आल्याबरोबर आपल्याला पाणी द्यायची सवय असते. त्या कार्यकर्त्यांनी तांब्या भरून मला पाणी दिलं. जेव्हा तो तांब्या भरून देत होता, माझ्या असं लक्षात आलं, थोडा विकू की तांब्याला थोडी घाण लागलेली आहे. ते मा झालं का? बस मा. जसं माझ्या लक्षात आलं की त्या तांब्याच्या बुडाला घाण लागलेली आहे, मी एवढ्यासाठी सांगतो की तुम्ही शब्दावर लक्ष द्या, प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि मग मी त्याला सांगितलं, म्हणलं की अहो, त्या तांब्याला घाण लागलेली आहे, बुड पुसून पाणी द्या. मग त्याने काय केलं, परत गेला तो घरी, स्टूलवर तांब्या ठेवला, त्याच्याही शब्दावर लक्ष नव्हतं. आणि त्याने काय केलं माहित आहे? तांब्याचं बुड पुसलं नाही, स्वतःच बुड पुसलं आणि मला पाणी दिले. हे असे प्रॉब्लेम होतात शब्द.